सासूनाची भांडणं लागली, सून नवऱ्याकडे गेली. नवऱ्याला म्हणली, हो का, एकतर घरात ती राहील नाहीतर मी राहील, म्हणतात की नाही? नवरा म्हणला, दोघीची मला गरज आहे. काय केलं म्हणजे माझ्या आईला सांभाळशील? म्हणली, माझ्या बी आईला आणा, मग तुमच्या आईला सांभाळते. नवरा म्हणला, बरं आहे, तुझी म्हातारी आणतो. आता इथं एवढे पुरुष मंडळी आहेत, एकाही पट्ट्यानं हातवरी करायचा, ज्यानं सिद्ध करून दाखवायचं की लग्न झाल्यापासून आतापर्यंत मी बायकोचा एकही शब्द ऐकला नाही. अय संकनपुरीचा गडी, एक तरी ज्याची इथं आहे त्याची तर टॉपच नाही, पण ज्याची घरी आहे त्यानं तरी प्रयत्न करा. लय बेकार आहे तुम्ही बी, लय हसू नका, तुम्ही बी गुणाचे नाही त्या. इथं एवढ्या बाया त्या, एकीनं हातवरी करायचा आहे, जिनं सिद्ध करायचं की लग्न झाल्यापासून आतापर्यंत नवऱ्याला एकही काम सांगितलं नाही. हिकडला तांबे हिकडं सुद्धा करायला लावला नाही. काय लय हसत होती, काय झालं काय? तुम्ही तर खवट आहे त्या महाराज, तुमच्यामुळे त्या बिचाऱ्याचं माकड झालंय. तुम्ही सगळं काय बी झालं तरी नवऱ्याकडेच आणता. बिचारा आपल्यासाठी मरमर मरताय, आयुष्यभर कष्ट करताय. अपेक्षा काय असते? गावात ना आलं, काम करून आलं, शेतात ना हसमुख चेहऱ्यानं ग्लासभर पाणी, दोन चार प्रेमाचे शब्द. पण हिचं तसं नाही, मोका धरून भांडती. नवरा ताटावर बसला की रामायण चालू. जरा जागा बदलीत जाग, तिला माहितीये पट्या हिथंच सापडतोय, पुन्हा दिवसभर सापडत नाही महाराज बरं का. ती बी तवाच भांडती, थोडा वेळ सोडून भांडत जा. काय सांगा महाराज, बायकोचं ऐकावं लागणार. याने बायकोची आई आणली. बाई ती बाई, बाईच्या अंगात किती नखरे असतात? कचरा महाराजाला बरंच माहिती महाराज बरं का. किती असतात? नाही, 36 असतात, तुम्हाला बरोबर माहिती. मला फक्त एवढं म्हणायचंय, आमच्या अंगात 36 असतात तुम्हाला बरोबर माहिती, आणि तुमच्या अंगात डबल असतात, डबल. 36 दुने डबल धमाकाच असतंय, कळण फक्त महाराज. बाई ती बाई स्वतःच्या आईला दुधाचा चहा द्यायची, ह्याच्या आईला कोरा द्यायची, हिच्या आईला घरात झोपायची, ह्याच्या आईला दारू झोपवायची, हिच्या आईचा लाड करायची, ह्याच्या आईचा काटा काढायची. तसं नाही महाराज बरं का. हिची आई तयार झाली, नवऱ्याची आई वाळून गेली. नवरा म्हणला, बाई तुला दोन दोन म्हाताऱ्या सांभाळणं होत नाही, तू एक काम कर, कुठली तरी एकच सांभाळ. बरं म्हणली, माझी सांभाळते तुमच्या लय आगाव आहे. म्हणलं माझीच काय करायचं, टाकू म्हणली मारून. बरं म्हणला, टाकू मारून. कधी मारायची? चांगल्या कामाला उशीर कशाला? म्हणली आज रात्री 12 वाजताच मारायची. संकनपुरीच्या बाया कोण मारायची? कोण मारायचे? सासू. कधी मारायचे?
संध्याकाळी.
आज रात्री 12 वाजता. नवघरे कुटुंबाला माझी नम्रतेची विनंती महाराज, आज रात्री 12च्या पुढं काय घडलं माझ्यावर टाकलायचं, त्यांच्या त्यांनी निस्तारायचं बरं का. ठरलं महाराज. मारायची 12 वाजता होती, 72 नकरेवाला 11 वाजताच उठला. ह्यानं घरातली आणली दारात आणि दारातली म्हातारी नेली घरात.
आता म्हणलं चल मार. हिला काय माहिती यानं काय गोंधळ घातलाय. हिनं दगड घेतला नवऱ्याच्या हातात, तिला म्हणली मारा. नवरा किती कडू. नवरा म्हणला कशी जरी असली तरी माझी आई आहे. म्हणला तूच मार. बरं आहे म्हणली मीच मारते, माझी कुठे आई आहे, तिला काय माहिती पांघरुणाखाली कोणाची आई आहे. तिनं दगड घेतला, म्हातारीच्या डसक्यात घातला, म्हातारी जागेवर खालास. पोत्यात बांधली, पुरात नेऊन सोडली. गपचूप बसाव की नाही? पण बाईची जात कधीच गपचूप बसत. डेरा घेतला, रवी घेतली आणि घुसळण करायला सुरुवात केलं. गपचूप करावं की नाही? गाणं म्हणत म्हणत करायची. काय गाणं म्हणायची? ताक करते घरातन ससवाय गेली पुरात, ताक करते घरातन ससवाय गेली पुरात. नवरा झोपेतून उठला, माझं मॉडेल लयच उतो आलंय म्हणला, ह्याचा जाळ काढायच पाहिजे. त्यानं बिच्चरवी घेतली आणि म्हशी पशी आला. तिथे काय गप पडतोय वय, तिथं डबल गाणं म्हणत म्हणत धार काढायचा. काय गाणं म्हणायचा? धार काढतोय दारातन पट्याची आई आहे घरात, धार काढतोय दारातन पट्याची आई आहे घरात. महिला मंडळ आता कसं वाटतंय? मला हे नव्हतं सांगायचं महाराज, मला सांगायचं एवढंच होतं. हे जे जन्म मृत्यूचा फेर आहे ना, हा तुमच्या आमच्यामुळे. महाराज केले कर्म झाले तेची भोगाले, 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 केले कर्म झाले तेची भोगाले. उपजले मेले आयुष्य की आयुष्य किती, उपजले मेले आयुष्य किती, उपजले मेले आयुष्य किती आयुष्य किती. हरिमुखी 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 गाता हर पाली चिंता, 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 हरिमुखी गाता हर पाली चिंता. हरिमुखी गाता हर पाली चिंता, हरिमुखी गाता हर पाली चिंता. काळजी करू नका रे, फक्त त्याचं नाम घ्या. अरे एवढी ताकद आहे ना त्याच्या नावात. अरे तुकाराम तुकाराम नाम घेता काय ताकद आहे महाराज. यमालाही गाळा घालावा एवढी ताकद आमच्या नावात आहे. म्हणजे बाकीच्या भानगडीत पडू नका रे. आजा गेला पंजा मेला बाप देखिता देखिता नातू पंतू हे ठरलेलं आहे.
तोही तैसा झाला.
याची काळजी करायची, काळजी फक्त या गोष्टीची करायची की पुढे जाऊन जगायचं कसं, सत्याने की असत्याने, हे तुमच्या हातात आहे. देह देणं देवाच्या हातात आहे, जन्म देणं मायबापाच्या हातात आहे, पण कर्म करणं कर्मानं बांधलेला माणूस आहे. आता सुना संतताने कर्मानुबंधीनी मनुष्य लोक आहे, कर्मानं बांधलेली माणसं आहेत तुम्ही आम्ही. पण तुमचं कसं आहे, तुम्ही लागले पैशाच्या पाठीमागे, म्हणजे आपण सगळेच. पण पैसा काय आहे रे दादा? विपदो विपदो नैव संपदोच संपदा विपदा विस्मरण विष्णू संपन्नारायण स्मृती. ज्याला तुम्ही विपत्ती समजता ती विपत्ती नाही, ज्याला तुम्ही संपत्ती समजता ती संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आहे आणि भगवंताला मनात ठेवणं ही खरी संपत्ती आहे. पण जपायचं तर ही संपत्ती जपा ना. अरे करा नामचिंतन करा. मी कीर्तनात म्हणलं देवाचं नाव घ्या, सगळ्या बायका घ्यायच्या, पण एक घेतच नव्हती. म्हणलं सगळ्या म्हणतात तुला काय प्रॉब्लेम आहे? म्हणले महाराज मला लई लाज वाटती. म्हणलं कशाची? म्हणले इटल इटल म्हणायची. म्हणलं काय ग? म्हणले महाराज ईश्वर ती माझ्या त्यांचं नाव आहे. कसं त्यांचं म्हणून घ्यायचं नाही का? बायका इटल इटल म्हणायच्या आणि ती एकटीच म्हणायची पप्याचा पप्पा पप्याचा पप्पा पप्याचा, लय गुणाचा लागून गेला काय. बायका नाव तर लय भारी घेत्या. एका बाईला म्हणलं नवऱ्याचं नाव घे. म्हणली महाराज कुत्र्यात कुत्रा तांबडं कुत्रं. म्हणलं मेला इथं नवरा महाराज आता. म्हणली कुत्र्यात कुत्रं तांबडं कुत्रं त्याच्या नावचं घालते मंगळसूत्र. कळलं तरच कळलं महाराज. बरं एक तर महाराजाची बायको तुमच्यापैकी कुणाचीच नाही, दुसऱ्याची. हा महाराजाचं तर लय अवघड असतंय, हा विचारावं लागतंय कस करू, जाऊ का? तू म्हणली तर सप्ताह नाही तर गरज. पण काही म्हणा महाराजाचा एक फायदा आहे, प्रत्येकाच्या बायकोला पदवी लागते. नवरा पाटील आहे, बायको सरपंच आहे, मास्तर आहे, डॉक्टर आहे, नाही म्हणत महाराज बरं का, कुणी सुद्धा म्हणत.
मास्तरी बोई.
लय फायदे आहेत का परमार्थाची, काय सांगायचं तुम्हाला. नाही पण महाराज लोकांना बायका गोड भेटतात तेवढं मात्र खरं आहे महाराज बरं का, चांगले असतात. एक महाराजाची बायको, तिला म्हणलं बाई तुला महाराज नवरा भेटला, तुझं नशीब उघडलं. म्हणली डोळं फुटलं आणि महाराज नवरा केला. म्हणलं का? म्हणली 7-7 दिवस बोंबलत फिरतोय, काला झाल्याशिवाय घरी माघारीच येत नाही महाराज. म्हणलं जाऊ दे आता, केला तर केला, त्यात काय असतंय. म्हणलं नवरा आहे आपला, नाव घे. म्हणली महाराज आतघर मधघर मधघरात देवघर देवघरात पलंग पलंगावर दिवडीत दिवीत होतं केळ. मी म्हणलं पुढं काय? म्हणली महाराज नशीब केळ गेलं नासून, कुठे गेलं आमचं तोंड वासून, कुठं तर गेला असं शब्दाला महाराज. बरं का काय बाया नाव घेत्याल ह्याचा भरोसा, काय म्हणत्याल ह्याचा भरोसा.
काही महाराज बायकाची रचना लय भारी असते, काही म्हणा. पण तुम्हाला सांगते हो का, बायको करा, अर्थात करा, पण गुतू नका. आणि गुतायचंच असेल तर नामात गुता, कारण एकदा यात गुतला ना तर मोक्ष मार्ग आहे. योगी तोही करीती परिक्रमे त्यांना बंदित जे सांडिले आहे संगती अहंभावाचे. महाराज जे योगी झाले, जे संत झाले, जे या नामस्मरणात गुंतले त्यांना कर्म कधी गुंतवू शकत नाही. आणि ज्याला कर्म गुंतवू शकत नाही त्याला जन्म मृत्यूचा नाही. तर बाकी तुमचं आमचं ठरलंय, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या संसारे बहुदुस्ता कृपया पारे पाही मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. हे ठरलं, हे आपलं आहे, आपलं ठरलेलंच आहे. याच्यातून सुटका पाहिजे ना. कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या.